बालभारती कथा विश्व. छान अशी कविता, नव्या जगाचे नायक आम्ही. वसंत बापट. विश्वनाथ वामन बापट, जन्म 1922. कवी, प्रवासवर्णनकार. बिजली, सेतू, 11वी दिशा, मानसी, प्रवासातल्या कविता इत्यादी कविता संग्रह. 12 गावचे पाणी हे प्रवास वर्णन. हे गीत शिंक फुंकिले रणी या समूहगीताच्या संग्रहातून घेतले आहे. अंधश्रद्धा व जुन्या अडाणी समजुती यांचा त्याग करून नव्या विज्ञाननिष्ठ विचारांचे स्वागत केले पाहिजे, हा विचार या कवितेत आग्रहाने मांडला आहे. गतकाळाची होळी झाली, धरा उद्याची उंच गुढी. पुराण तुमचे तुमच्यापाशी, ये उद्याला नवी पिढी. ही वडिलांची वाडी तुमची तुम्हास ती लखलाभ असो. खुशाल फुटक्या बुरुजांवरती पणजोबांचे भूत वसो. चंद्रावरती महाल बांधू नको आम्हाला जीर्ण गढी. देव्हाऱ्यातील गंधफुलातच झाकून ठेवा ती पोथी. अशी बुद्धीला भूक लागता कशी पुरेल आम्हा बोथी. रविबिंबाच्या घासासंगे हवी कुणाला शिळी कढी. शेफफणेवर पृथ्वी डोले, मेरूवरती सूर्य फिरे. स्वर्गांमध्ये इंद्र नाचतो, चंद्र राहूंच्या मुखी शिरे. काय आहाहा बालकथा या एकावरती एक कडी. दहा दिशातून अवकाशातून विमान आमचे भिरभिरते. अणुरेणूचे ग्रहगोलांचे रहस्य सारे उलगडते. अणुरेणूचे ग्रहगोलांचे रहस्य सारे उलगडते. नव्या जगाचे नायक आम्ही, तुम्ही पुजावी जुनी पिढी. नव्या जगाचे नायक आम्ही, तुम्ही जपावी. नव्या जगाचे नायक आम्ही, तुम्ही पुजावी जुनी पिढी. नव्या जगाचे नायक. अंधश्रद्धा व जुन्या अडाणी समजुती यांचा त्याग करून नव्या वैज्ञानिक अंधश्रद्धा व जुन्या अडाणी समजुती यांचा त्याग करून नव्या विज्ञाननिष्ठ विचारांचे स्वागत केले पाहिजे, हा विचार या कवितेत वसंत बापट यांनी आग्रहाने मांडला आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा.